हेअर ऑइल तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये मी पॅराशूट तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी तीन आवळे याप्रमाणे कट करून घेतलेले आहेत आणि त्याचप्रमाणे त्यामध्ये ॲलोवेरा ते पण कट करून घेतलेले आहे आणि त्याचप्रमाणे एक कांदा कट केलेला आहे, ते पण मी त्यामध्ये टाकून घेत आहे. तर सध्या गॅस आपण फुल करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये कांदा टाकून घेऊ आणि त्याचप्रमाणे थोडेसे जास्वंदाचे पानं टाकलेत आणि त्याचनंतर जास्वंदाचे फुलंसुद्धा टाकायचे आहेत. तर हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपण आता ते टाकून घेऊ त्यामध्ये आणि ते चांगले परतू द्यायचे, म्हणजेच चांगले गरम होऊ द्यायचे. तर प्रत्येकजण मला विचारतं की तुमचे केस इतके सुंदर कसं काय आणि तुम्ही कुठले तेल यूज करतात. तर मी नेहमी हे घरी ऑइल तयार करत असते. तर तुम्ही पण नक्कीच हे ऑइल तयार करा आणि हो, यामध्ये तुमच्याकडे मेथीदाणे असतील तर टाकायला विसरू नका, कारण आज माझ्याकडे मेथीदाणे नव्हते म्हणून मी नाही टाकले. तर तुम्हा तुमच्याजवळ जर मेथीदाणे असले तर तुम्ही नक्कीच टाका. आणि हे आता आपण थोडंसं प तयार हो तर हे बघा तयार झालेलं आहे आणि हे आता एका कपड्यामध्ये घेऊन आपण त्याला तेल हे कपड्यामधून काढून घेऊया. तर खूप छान असं हे ऑइल तयार झालेलं आहे आणि तुम्ही नक्कीच हे ऑइल तया ऑइल तयार करून आणि केसांसाठी ट्राय करा. खूप छान फरक पडतो याचं. केस गळणं पण थांबतात, केस लांब वाढतात आणि घनदाट पण होतात. माझे केस तर खूप छान आहेत, मला खूप आवडतं आणि प्रत्येकजण मला विचारतं की तुम्ही केसांसाठी काय यूज करता, तर मी हेच तेल तयार करत असते. आणि आता मी तुम्हाला केसांना हे ऑइल लावून दाखवते. तर खूप छान प्रकारे प्रकारे आपल्या स्किनला हे तेल मालिश करायचे आहे आणि खूप छान पद्धतीने हे तेल लावून घ्यायचे आहे. थोडीशी चंपी पण करून घेऊ आणि बघा केस माझे खूप छान आहेत, काळेभोर लांब आणि घनदाट आहेत. तर शॅम्पूसुद्धा मी फक्त केनी प्लस वापरते, त्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही शॅम्पू वापरत नाही. तुम्हाला पण जे सूट होत असेल तर तेच वापरा आणि मी तर म्हणते की केनी प्लस शॅम्पू तुम्ही वापरून बघा आणि हे तेल पण तयार करून वापरून बघा, केस खूप छान तयार होत असतात. आणि त्याचप्रमाणे महिन्यातून एकदा तरी थोडेसे केस कट करत जा. केसांची वाढ ही चांगली होत असते. केस कट केल्याने केस खूप छान वाढत असतात.